मुळात या प्रकारचं कोणतंही आरक्षण कधीही मिळणार नाही हे मी त्यांच्यासमोर त्या दिवशी सांगून आलो होतो, बरोबर की नाही? मी काही वेगळं सांगत नाही, अशी कुठची गोष्ट होणार नाही. आत्ता ते जरांगे पाटील आहेत का जरांगे पाटलांच्या मागून कोणतरी आहेत ज्याच्यातनं जातीयवादामध्ये महाराष्ट्र डिस्टर्ब करायचं ठरवलेलं आहे? कारण निवडणुका तोंडावरती असताना ह्या सगळ्या गोष्टी आत्ता सुरू होत आहेत. हे काही मला इतकं सरळ चित्र दिसत नाही. अनेक विषय असे येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्याने तुम्ही त्रस्त आहात ते विषय तुमच्या डोक्यात येताच कामा नयेत, डायव्हर्ट करण्याचे विषय असतात,
त्यामुळे जशी भांडणं होत आहेत शाखा शाखांवरून.
त्यांचं त्यांना लत लागो.
सर, जरांगे पाटील जे आहेत ते 24 डिसेंबरपर्यंत त्यांनी अल्टिमेटम दिलेले आहे.
दिवाळी सणाच्या पार डेडलाईन.
तुम्ही सुद्धा जरांगे पाटलांची भेट घेतलेला होता, परंतु आता ते सगळ्या दौऱ्यांवरती निघालेत. ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद जो आहे तो आता राज्यात उफाळून आलेला आहे. अंबडमध्ये देखील उद्या ओबीसींचा महामेळावा आहे.
साहेब, ह्याला जोडून त्यांनी 1 डिसेंबरपासून सांगितलं की ठिकठिकाणी सगळ्यांनी साखळी उपोषण सुरू करावे आणि 24 डिसेंबरपर्यंत सरकारवरती प्रेशर आणावं.
मुळात या प्रकारचं कोणतंही आरक्षण कधीही मिळणार नाही हे मी त्यांच्यासमोर त्या दिवशी सांगून आलो होतो, बरोबर की नाही? मी काही वेगळं सांगत नाही, अशी कुठची गोष्ट होणार नाही. आत्ता ते जरांगे पाटील आहेत का जरांगे पाटलांच्या मागून कोणतरी आहेत ज्याच्यातनं जातीयवादामध्ये महाराष्ट्र डिस्टर्ब करायचं ठरवलेलं आहे? कारण निवडणुका तोंडावरती असताना ह्या सगळ्या गोष्टी आत्ता सुरू होत आहेत. हे काही मला इतकं सरळ चित्र दिसत नाही. त्याच्यामुळे कालांतराने कळेलच की यामागे कोण आहेत.
मूळ मुद्दे भरकटले जातात आहेत सगळे.
अर्थातच ना, म्हणूनच सांगतो ना, अनेक विषय असे येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला ज्याने तुम्ही त्रस्त आहात ते विषय तुमच्या डोक्यात येताच कामा नयेत, डायव्हर्ट करण्याचे विषय असतात.
सर,
जाऊन दे ना, सोड ना, गप्पा मार रे,
सर, एक शेवटचा प्रश्न सर.
प्रश्नच नाही तुझ्याकडे. हां,
बोल बोल आता बोल.
सर.
सरकार.
काय झालं माहिती ना, आलंय ना आता काहीतरी विचारलं पाहिजे, कळलं का?